मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो, ट्रॅक्टर घेताय म्हणजे काय, आपण कोणती पण गोष्ट खरेदी करतो यासाठी आपल्याला काय असतं की व्याजदर द्यावा लागतो. तर ट्रॅक्टर घेताय मित्रांनो, ट्रॅक्टर घेण्यासाठी आपल्याला जे अमाऊंट लागणार आहे, जे कर्ज लागणार आहे किंवा जे व्याज लागणार आहे, ते व्याज जे लागणार आहे ते आपण वाचवू शकतो तीन ते चार लाख रुपये. आता उदाहरण सांगतो मी तुम्हाला की ट्रॅक्टर आपण घेतो एक सात आठ लाखापर्यंत, सात ते आठ लाख रुपये आपल्याला ट्रॅक्टरचं कोटेशन कोटेशन नऊ लाखापर्यंत असतं. तर सात लाखापर्यंत आपण काय करतो की कर्ज सात लाखापर्यंत कर्ज काढतो. प्रत्येक ट्रॅक्टर घेण्यासाठी बारा टक्क्यापर्यंत आपल्याला व्याजदर असतो मित्रांनो, बरोबर. तर बारा टक्क्यापर्यंतचा जो व्याजदर आहे तो आपण कमीत कमी ट्रॅक्टर तीन ते चार वर्षापर्यंत आपण परतफेड घेतो मित्रांनो. तर त्या चार वर्षामध्ये आपले तीन ते चार लाख रुपये हे व्याज, एक्स्ट्रा व्याज जे आहे ते जातं. तर त्यासाठी मित्रांनो आता जसं की सगळ्यांना माहितच आहे, आपण मराठा समाजासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळ जे आर्थिक विकास महामंडळ आहे आणि जे ओबीसी मधले असतील त्यांच्यासाठी ओबीसी महामंडळ आणि त्या व्यतिरिक्त वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जाती विकास महामंडळ आहे. तर या दोन योजनेमधून आपण काय करू शकतो की ट्रॅक्टर जे घेतो त्याचं व्याज लागणारं जे व्याज आहे ते आपल्याला परत येऊ शकतं. तर यासाठी जे डॉक्युमेंट्स लागतात ते डॉक्युमेंट्स काय लागणार आहे हे तुम्हाला मी आज व्हिडिओमधून दाखवतोय मित्रांनो. तर बघा, अण्णासाहेब पाटील व्याज परतावा योजना जी आहे त्यासाठी लागणारे कागदपत्र आहेत Aadhaar card, PAN card, shop act, Udyam Aadhaar, ration card, म्हणजे यापैकी काहीतरी रेशन कार्ड, भाडे करारपत्रक असेल, वीज बिल असेल, गॅस कनेक्शन बुक असेल, लाईट बिल असेल, पासपोर्ट असेल, यापैकी काहीतरी एक लागेल. शाळा सोडल्याचा दाखला लागणार आहे, बँक पासबुक लागेल आणि उत्पन्नाचा दाखला हा लागणार आहे किंवा इन्कम टॅक्स रिटर्न तुम्ही भरताय तर ते लागेल आपल्याला. या व्यतिरिक्त सेम आहे जे महाराष्ट्र राज्य व इतर मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळ जे आहे त्यासाठी आधार कार्ड लागणार आहे मित्रांनो, मतदान कार्ड सुद्धा लागणार आहे, पॅन कार्ड लागणार आहे, जात प्रमाणपत्र महत्त्वाचं असणार आहे, बँक स्टेटमेंट महत्त्वाचं असणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे रेशन कार्ड. रेशन कार्ड तुम्हाला कंपल्सरी लागणारच आहे. डोमेसाईल प्रमाणपत्र लागेल जे की महाराष्ट्र रहिवासी असल्याचा दाखला असतो, शाळा सोडल्याचा दाखला लागणार आहे. त्यानंतर इथे जे लागते शॉप ॲक्ट आणि उद्यम आधार आणि उत्पन्नाचा दाखला, ह्या तीन गोष्टी सुद्धा तुम्हाला तिथे लागणार आहेत. म्हणजे काय, शॉप ॲक्ट लागेल, उद्यम आधार आणि उत्पन्नाचा दाखला हे सुद्धा इथे आपल्याला लागणार आहे मित्रांनो, जे की महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळ आहे यासाठी सुद्धा आपल्याला ही गोष्टी लागणार आहे. तर मित्रांनो जे मी तुम्हाला दाखवलंय की ट्रॅक्टर घेताय तर वाचवा तीन ते चार लाख रुपये, तर कशा पद्धतीने वाचवू शकतो आपण, एक म्हणजे काय अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे त्यामार्फत आपण वाचू शकतो आणि दुसरं म्हणजे काय की आपल्याला जे वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनेमधून लाभ, जसं की वेगवेगळे महामंडळ आहेत त्या महामंडळामधून आपण लाभ घेऊ शकतो. या अगोदरचा एक व्हिडिओ टाकला होता मी ज्यामध्ये आपल्याला सात ते आठ आठ महामंडळाबद्दल माहिती सांगितली होती, त्याबद्दल व्हिडिओ टाकणे झाले नाही तर इथून पुढे ते व्हिडिओ टाकले जातील. मित्रांनो लक्षात ठेवा, ट्रॅक्टर घेताय तर या योजनेचा लाभ घ्यायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि दुसरी गोष्ट, Sonai Enterprises प्रत्येक व्हिडिओ जो बनवतोय त्याबद्दल तुम्हाला पूर्णपणे मदत केली जाते सुरुवातीपासून शेवटपर्यंत. तर महाराष्ट्रात कुठेही आहात तर या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा.